Audio Jungle.
महिन्याच्या निमित्तानं आज रावेर या ठिकाणी इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या प्रसंगा व्यासपीठावर उपस्थित असलेले इकडचे रावेरचे मौलानाजी, SDPO Bhusawal, ज्यांच्याकडे आता SDPO Faizpur इकडचा अतिरिक्त कार्यभार आहे ते कृष्णात पिंगळे, रावेरचे पोलीस निरीक्षक डॉक्टर विशाल जयस्वाल, सर्व रावेर पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार आणि रावेरमधील इथं उपस्थित असलेले सर्व जाती धर्माचे शांतताप्रिय नागरिक, आपण दरवर्षी पवित्र रमजान महिन्यामध्ये पोलीस स्टेशनच्या वतीनं तसंच इतर नागरिकांच्या वतीनं रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करत असतो. त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा हे आयोजन केलेलं आहे. मला खरं तर यावर्षी प्रश्न पडले काय बोलावं म्हणून. दरवर्षी असा प्रश्न पडत नाही, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे वेगवेगळ्या कारणांनी सध्या सामाजिक वातावरण थोडं बिघडलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये रावेर या ठिकाणी आपल्याला फक्त रावेरचा विचार करायचा आहे, बस फक्त रावेरचा विचार करायचा आहे. आपल्याला रावेरमध्ये राहायचं आहे, एकमेकांसोबत राहायचं आहे, एकमेकांना रोज पाहायचं आहे, एकमेकांसोबत व्यवहार करायचे आहेत. फक्त हा आपण विचार सर्वांनी करायचा आहे, असं आवाहन आम्ही रावेरच्या सर्व नागरिकांना करत आहोत. बाकी जगामध्ये काय चाललंय आपण बघायचं नाही, जगामध्ये कोण काय करतंय हे बघायचं नाही, कारण आपण जे राहणार आहोत हे एकमेकांवर अवलंबून राहणार आहोत. एकमेकांसोबत आपल्याला राहायचंय सगळ्यांना. तुम्हाला एकमेकांच्या समोर राहायचे की नाही, रोज एकमेकांच्या सोबत राहायचे की नाही? का इंडोनेशियामध्ये काय चाललंय, लंडनमध्ये काय चाललंय, अमेरिकेमध्ये काय चाललंय, हा दिल्लीमध्ये काय चाललंय, ह्याच्यावर तुमचं जीवनमान अवलंबून आहे का? रोजची रोजीरोटी अवलंबून आहे का? आज म्हणजे खूप मोठे चॅलेंजेस आमच्यासाठी आहेत. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या प्रकारे एकमेकांना भडकवण्याचं काम सुरू आहे. वस्तुस्थिती आहे, सरळ सरळ सांगतो.
ह्याच्यातल्या 95-97% लोकांनी कुठल्याही धर्माचा, जातीचा, कुठल्याही इतिहासाचा अभ्यास केलेला नसतो. ठीक आहे, फक्त सोशल मीडियावर बघायचं आणि त्याप्रमाणे आपलं मत बनवायचं आणि कुठलाही पुढचा आपल्या भविष्याचा, आपल्या आयुष्याचा कुठलाही विचार न करता नको त्या गोष्टीमध्ये नागरिक आता पडत आहेत. आम्ही सर्वांना सतत आवाहन करत आहोत की कायद्यानं, म्हणजे भारतामध्ये कायदा आहे, प्रत्येक गोष्टीसाठी कायदा आहे. तुम्हाला काहीही वाटलं तर तुम्ही कल्पना द्या, तुम्ही पोलीस स्टेशनला कळवा, तुम्ही जे कायद्याची यंत्रणा आहे त्या यंत्रणेला कळवा, स्वतः कायदा हातात घेऊ नका. कारण आत्ता नाही, थोड्या वेळाने नाही, आज नाही, उद्या नाही, पण परवा तरी जो कोण कायदा मोडणार आहे तो कायद्याच्या कचाट्यात सापडणार आहे. ह्याच्यामध्ये कुणालाही सुट्टी नाही, कुणालाही सुट्टी नाही, आम्हाला सुद्धा सुट्टी नाही. आम्ही सुद्धा कायद्याचे पालन नाही केलं, आम्हालाही सुट्टी नाही. आम्हाला सुद्धा कुठल्या तराजूमध्ये कोणी मोजू नका, कुठल्याही पोलिसाला, कुठल्याही अधिकाऱ्याला. हे बघू नको, आमचं हे बघू नका नाव इथे, हे बघा फक्त. मग आम्ही या क्षणाला एवढं आव्हान करतो, हे बघू नका, पाटी कुठले, नाव कुठले बघू नका, हे बघा फक्त. मैं खाकी हूं, किसी जाति धर्म में इसकी गांठ में मत बांधो मुझे. सभी रंग समाते हैं खाकी, अब सभी रंग में समा जाती है खाकी. तो मैं खाकी हूं, किसी जाति के किसी धर्म के रंग में मत बांधो हमें. सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की चुकीचे काय घडलं तर आम्ही 100% कायदा म्हणून तिथे आहे. 100% आम्ही कायद्याचे पालन करणार, कायद्याचे पालन करायला लावणार. काही चुकीचं घडलं तर त्याच्यावर 100% कारवाई करणार. त्याच्यामुळं कृपा करून विश्वास ठेवा पोलिसांवर, पोलिसांना सांगा, पोलिसांना बोला, पोलिसांजवळ जाऊन. आपण कृपा करून स्वतःच्या हाताने काही निर्णय घेऊ नका. कुठलीही गोष्ट असेल, <clears throat> सगळेच धर्माच्या, सगळेच, दुर्दैवानं आम्हाला म्हणावं लागतं इथं, सगळेच धर्माच्या, सगळेच जातीच्या लोकांना आम्ही सांगतो. कारण <clears throat> आजकाल आम्ही आता बघत आहोत प्रचंड ताण पोलिसांवर वाढलेला आहे. आज कुणाचेही म्हणजे आता फक्त महात्मा गांधींची जयंती मिरवणूक काढायची बाकी, बाकी सगळे म्हणजे काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपल्याला पण आठवत असेल 10 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये जयंती हे दोघांची निघायची. आता प्रत्येक जाती, प्रत्येक छोटे छोटे जाती आहेत, प्रत्येक धर्म आहे, प्रत्येकाला वाटतं की आमचे प्रतीक आहे त्याचे आम्ही मिरवणूक काढले पाहिजे. आता आम्ही कोणाला विरोध करत नाही, कायद्याने सगळ्याला अधिकार आहे, परंतु त्याच्यामुळे प्रचंड ताण आमच्यावरचा वाढलेला आहे. ठीक आहे, आम्ही पण सगळ्यांना काढू देतो. आम्ही आता म्हणजे गमतीने म्हणतो नेहमी की बाबा म्हणजे बापूजींची जयंती काढायला सुरू केले मिरवणूक की मग आम्ही फुटपाथवरच अंथरून टाकतो, आमचं रस्त्यावरच राहायला लागेल आम्हाला, कारण रोज कोणाच तरी असणार, आम्हाला तिथे बंदोबस्तला थांबायला लागणार. त्याच्यामुळं <clears throat> म्हणजे आम्ही हलकं फुलकं वातावरण करतो नेहमी. आत्ता सगळीकडे रोज 100% कोणी ना कोणी सोशल मीडियावर काहीतरी टाकत आहे. प्रत्येक धर्माचा माणूस टाकत आहे, प्रत्येक जातीचा माणूस टाकत आहे, 12 वर्षाचा मुलगा टाकत आहे, 60 वर्षाचा माणूस टाकत आहे, अशिक्षित टाकत आहे, सुशिक्षित टाकत आहे. त्याला काही मर्यादा कुठे राहिलेली नाही. म्हणजे थोडक्यात हे सोशल मीडिया नावाचा भस्मासूर आपल्या सगळ्यांना भस्म करण्यासाठी आलेला आहे. मग आपण किती त्याला बळी पडायचे आपण सर्वांनी ठरवायचं. ठीक आहे, कोणीतरी तोंडी अफवा पसरवते, कोणीतरी काहीतरी सांगते, तर त्याला आपण थांबवू शकतो, त्या माणसाला आपण आणून बसवू शकतो, त्याला पकडू शकतो, त्याला कारवाई करू शकतो त्याच्यावर. आता कुठल्या तरी जगाच्या कोपऱ्यामध्ये, भारताच्या कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये जर कुठला तरी माणूस, एखादा नालायक माणूस एक धर्माचा कुठला तरी दुसऱ्या धर्मावर काहीतरी टीका करतोय आणि आपण त्याला बळी पडतोय, आपण त्याला बळी पडतोय सरळ सरळ. आणि ज्याच्या दुकानातून आपण काहीतरी रोज विकत घेतोय, जो आपल्या दुकानातून काहीतरी रोज विकत घेतोय, ज्याच्यावर आपण रोज जगण्यासाठी अवलंबून आहे, अशा लोकांना आपण शत्रुत्व घ्यायला लागलो एकमेकांशी. पण आपण म्हणजे आमच्या विनंती आहे आपल्याला, आपण असं करू नये. कुणी जर आपल्याला भडकवायचे प्रयत्न करत असेल तर 10 वेळेला खात्री करा की ह्याचा उद्देश काय, ह्याचा त्याच्या मागे फायदा काय, हाच नेमकं काय बोलतोय असं. जर थोडं सत्सद्विवेक बुद्धीचा वापर करून जर आपण विचार केला तर आपल्याला हे लक्षात येईल की आपण जगणं आपलं ह्याच्यावर अवलंबून नाहीये, आपण जगणं रोज जे काम करतो त्याच्यावर अवलंबून आहे. मग प्रत्येकाचे जात आहे, प्रत्येकाचा धर्म आहे, हा वैयक्तिक बाब आहे. आपण घरी ठेवा, आपल्या घरामध्ये त्याचे पालन करा, घरामध्ये हे करा. कुठल्याही धर्मानं कुठल्याही जातीने दुसऱ्या धर्माचा द्वेष करा असं शिकवलेलं नाहीये. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सगळे नागरिक जो जगत आहोत ते राज्यघटनेनुसार जगत आहोत. राज्यघटनेच्या प्रिअँबलमध्ये सांगितलंय आम्ही भारताचे नागरिक, आम्ही स्वतः दिलेलं आहे काय, सार्वभौम प्रजासत्ताक धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य दिलेलं आहे. आपण स्वतःला दिलंय आपण 1950 मध्ये, आणि त्याच्यानुसार आपण आत्ता जगत आहोत. मग आपण कशासाठी ते भेदभाव करायचा आहे? तुमच्यामधला, तुमच्या गल्लीतला कोणी माणूस काय करतोय का मला सांगा. मुस्लिम तुमच्या गल्लीतला काय करतोय का? हिंदू तुमच्या गल्लीतला काय करतोय का? हे बाहेरून कोणीतरी काहीतरी कमेंट करते, बाहेरून कोणीतरी काहीतरी सोशल मीडियावर टाकते आणि त्याला बघून आपण उड्या मारतोय आणि एकमेकांच्या जीवावर उठलोय.